ज्ञानेश्वर काकड यांचा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. जे जे हवे तुम्हाला ते ते मिळू देत, भाग्यवान या शब्दाचा अर्थ तुमच्याकडे पाहून कळू देत. शिखरे यशाची सर तुम्ही करावीत, पाहता वळूनी मागे शुभेच्छा आमची स्मरावी. तुमच्या आनंदाचा वेल गगनाला भिडू देत, आयुष्यात तुमच्या सर्व काही मनासारखे घडू देत. जन्मदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. भारतीय जनता पार्टी पंचवटी मंडळ अध्यक्ष ज्ञानेश्वर काकड यांचा 13 डिसेंबर हा जन्मदिवस. ज्ञानेश्वर काकड यांच्या वाढदिवसानिमित्त 13 डिसेंबर 2023 रोजी सायंकाळी 6 वाजता अभिष्टचिंतन सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. ज्ञानेश्वर काकड यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर शासन आपल्या दारी उपक्रम राबवण्यात आला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या आहेत. ज्ञानेश्वर काकड यांनी आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या मान्यवरांचे आभार nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना मानले आहेत. उपस्थित मान्यवरांनी याबाबत अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे.
भारतीय जनता पार्टी पंचवटी मंडळाचे अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर काकड यांचा आज वाढदिवस असल्यानं समाजातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहे. त्यांच्या हातून गेल्या अनेक वर्षापासनं 30-35 वर्षापासनं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, भारतीय जनता पार्टी असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातनं त्यांनी व्यापक असं समाजकार्य केलेलं आहे. आज त्यांचा 48वा वाढदिवस आहे. मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना करतो की त्यांना असंच प्रचंड बळ मिळो, त्यांच्या हातून सातत्यानं सामाजिक कार्य घडत राहावं, त्यांच्या मनातल्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या पूर्ण व्हाव्यात.
पंचवटी मंडळाचे अध्यक्ष आमचे मामा ज्ञानेश्वर मामा काकड यांना मी प्रथमतः मखमलाबाद गावच्या वतीने व आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तसेच आमच्या मामाचं सामाजिक कार्य हे खूप सुंदर असून एक करंजी मोलाची हा कार्यक्रम गेले 30 वर्षापासून ते गावात राबवित आहे. तसेच अनेक रक्तदान शिबिर असतील, आरोग्याचे कॅम्प असतील, असे अनेक कार्य त्यांच्या हातून घडत आहे. मी आई तुळजाभवानीचरणी हीच प्रार्थना करतो की यापुढेही त्यांच्या हातून असेच कार्य घडो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज वाढदिवसाच्या निमित्ताने हे सर्व क्षेत्रातील मान्यवर, आमचे सर्व मित्र, काही बालपणीचे मित्र, शाळा कॉलेजचे मित्र आणि मखमलाबाद गाव आणि परिसर कॉलनीमधील सर्व आमचे मित्र, आमचा अमृतवन योग परिवार, अमृतवन हास्य क्लब, अमृतवन sports क्लब आणि सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, या सर्वांनी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, आमच्या आदिवंशज युवा फाउंडेशन, याचप्रमाणे वेगवेगळ्या संस्था, आमचे माजी विद्यार्थी, सर्व आमचे मित्र सर्वजण एकत्र येऊन त्यांनी एका अर्थाने हे वाढदिवसाच्या निमित्ताने हे गेट टुगेदर होतं आणि या सर्वांनी जो शुभेच्छांचा वर्षाव, जे प्रेम दिलेलं आहे, हे ऋण कायम सोबत राहील, यांच्या कायम ऋणात मी राहू इच्छितो.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.